नमस्ते, नमस्कार, welcome back to my YouTube channel. कशा आहात फ्रेंड्स? I hope तुम्ही मस्त आणि मजेतच असेल. तर हा व्लॉग आहे 24 मार्चचा. माझ्या आलोकचा birthday होता त्या दिवशीचा व्लॉग आहे, होळीच्या दिवशीचा. तर आम्ही आलेलो होतो जे सोलापूरमधलं ग्रामदैवत आहे सिद्धेश्वर मंदिर, तर तिकडे आलो होतो आम्ही. तर तिथे असं एंट्रीलाच नाही का पाय वगैरे धुवून यावं लागतं आतमध्ये. हे पिंड आहे महादेवांची. तर इथं अनुला देवाची खूप म्हणजे <laughs> खूप ओढ असल्यावानी आहे. आपण गाडीवरनं जरी चाललो, तिला कुठे मंदिर वगैरे काही दिसलं की झालं, आपण हात पकडलेला असला तरी हात सोडून नमस्कार करते देवांना. तर इथे मस्तपैकी मी थोडंसं शूट केलं. तर खूप छान आहे मंदिर, तुम्हाला मी पुढे दाखवते. आणि इथं अनुला म्हणत होते बघ व्हिडिओमध्ये, तर ती तोंडातच बोटं घालत होती नुसतं. आणि आलोकला <laughs> हाय कर म्हणल्यावर हाय करतोय, बघा कसं करतोय, पोज दे म्हणल्यावर देतो. खूप शहाणा झालं आहे बाळ. तर बघता बघता त्याला 5 वर्ष, आता 5वा वर्ष चालू होतोय त्याला. तर खरंच मुलं कशी मोठे झाले काहीच कळलं नाही. 5 वर्षाचं झालं बघता बघता. अनु आता 2 वर्षाची होईल पूर्ण. तर आता आम्ही मस्त मंदिरात चाललो आहे. स्वच्छता तर खूप आहे मंदिरामध्ये. आणि असं जे लांबून प्रवास करून येतात त्यांच्यासाठी इथं जेवणाची व्यवस्था देखील आहे. आणि मग असं गार्डन वगैरे, थंड बसण्यासाठी बगीचा वगैरे आहे. खूप छान आहे मंदिर. सोलापूरमध्ये आहे. तुम्ही एकदा नक्कीच भेट द्या या मंदिराला, म्हणजे या दर्शनासाठी. तर श्री सिद्धेश्वर प्रसन्न मंदिर बघा तिथे लिहिले. आणि इथं बघा अनु आता कशी करते.
<laughs> तिथं पुढं जाऊन कर, पुढं पुढं कर, पुढं हां पुढं कर.
इथं करूया.
ये ये बाळा इकडं कर,
तुला करायला
कर. इथं इथं डोकं टेकव, हां टेकव, डोकं टेकव. कर तिथं पण. हे गुड बॉय, गुड गर्ल आहे दिद्दू.
तर इथे हे पाहू शकता पिंड आहे, पितळीची पिंड आहे महादेवाची. तर म्हणजे असं बघताना ते असं वाटत होतं की रिअलच आहे का काय. तर इथे आमचं फेरी मारणं चालू होतं. हे आहे मंदिराला. आणि इकडे नाही का अन्नछत्र आहे इकडच्या साईडला, उजव्या साईडला मंदिरात एंट्री केल्यानंतर. तर खूप मोठी जागा आहे. आणि इथे जे कानकत्रे असतात, कानकत्रे पक्षी तुम्हाला माहिती आहे की नाही माहिती मला माहीत नाही, पण मला पण माहीत नव्हतं. ह्यांनी सांगितले की ही बघ कानकत्री अशी झाडावर उलटी लटकते म्हणून. तर मी तुम्हाला दाखवते पुढे व्लॉगमध्ये. तर इथून हे पाहू शकता आता.
दिसतंय की नाही काही तेवढं क्लिअर वाटी नाही, पण उलट्या असतात बघा त्या झाडावर आणि पूर्ण झाड गच्च भरलेलं होतं. आणि हे आहे मंदिर, मंदिराचं कळसवरती. तर आता मी तुम्हाला मंदिरात जाऊन दर्शन करवते, पण मोबाईल काय अलाउड नव्हता आतमध्ये. मी लास्ट ब्लॉगमध्ये तुम्हाला एका ब्लॉगमध्ये आहे माझ्या फर्स्ट ब्लॉगमध्ये, तिथे मी तुम्हाला दाखवलं होतं हेच मंदिर. तर मंदिराचं काम पण चालू आहे. तर पाहू शकता किती छान प्रकारे खूप प्रसन्न वाटत होतं. आणि दुपारी आलो होतो आम्ही 2-2:30च्या सुमारास. तर खूप म्हणजे खूप भयानक ऊन होतं, पण दुपारीच यावं लागलं. सकाळची सगळी कामं आवरली, मग दुपारीच वेळ निवांत होतं 2 ते 4 वाजेपर्यंत, कारण की 4 वाजता आम्हाला घालायची होती पुरणपोळी बनवायची होती. मग त्याच्यासाठी डाळ वगैरे घालायची होती मला अजून शिजत घरी गेल्यानंतरनं. तर हे पाहू शकता असं आहे मंदिर, मंदिराच्या बाहेरचा परिसर. आणि इथे जहाज होती. आलोक हट्ट करत होता जहाजात बसायचं म्हणून, पण त्याला काय आम्ही जहाजात बसवलं नाही, कारण की ऊन इतकं कडक होतं की काय विचारायला नको. आणि इथनं पुढे मी त्याला थोडंसं उचलून पण घेतलं. तर आलोक आता खूप हुशार झालेला आहे, म्हणजे नाही का आता हट्टीपणा तर मुलांमध्ये थोडा ना थोडा तर हट्टीपणा असणारच.
बघा, लहान बाळाला उचलून घेतले. काय झालं? बोल की. हा, आज हॅपी birthday कुणाचं आहे?
माझे.
काय केक आणायचं? आता कुठं आलोय आपण?
गद्दे.
बो.
नाही गद्दा.
तर इथं दर्शन वगैरे घेतलो, एक तासभर बसलो मंदिरामध्ये, थोडंसं प्रसन्न वाटत होतं, मुलं पण खेळत होते म्हणून बसलो. मग तिथनं पुढे येताना सोलापूरमध्ये अगदी फेमस आईस्क्रीम पार्लर होतं, कृष्णा आईस्क्रीम म्हणून आहे, तर तिथं आलतो आम्ही. तर मस्त 2 फालुदे घेतले आणि एन्जॉय केलं मुलांसोबत. आणि ही पहा हरभरा डाळ म्हणजे येस तर शिजत टाकली होती सासूबाईंनी. तर इथे छान शिजवून रेडी आहेत डाळ. तर दूध वगैरे सगळं तापून ठेवलं, कारण की संध्याकाळी खूप गडबड होते. मग आल्या आल्या मी अनुला पहिला खाऊ बनवलं. आणि वरचं घराचं काम चालूच आहे, तुम्हाला माहिती आहे खूप धावपळ होती आहे, म्हणजे नाही का खूपच. तर इथे त्याच्यासाठीच वाळू आली होती. आणि इकडे तुम्हाला साईडला दिसतच असेल मैदानामध्ये होळीची किती छान मोठी, किती मोठी होळी करतात ते. तर इथे मी संध्याकाळचं दाखवते तुम्हाला होळी जाळत आहेत तर. आणि इथे माझा स्वयंपाक चाललेला होता. मस्त कटाची आमटी बनवली होती. माझी जाऊबाईंनी मी दोघींनी मिळून स्वयंपाक बनवला आणि सासूबाईंनी पण थोडीशी मदत केली.
कारण मुलं रडतात, मग त्यांना थोडंसं घ्यायचं, मग स्वयंपाक थोडं असं असं करत आम्ही केला आणि त्यात birthday पण होता. मग खूप धावपळ झाली आज, जरा पण रेस्ट करायला टाईमच मिळाला नाही. तर इथे मी आज हिरव्या मिरचीची जी असते ना कटाची आमटी ती बनवणार होती आणि ती आत्ता दाखवलेली ती सपक मुलांसाठी होती. तर इथे माझ्या जाऊबाईंनी रांगोळी काढली होती हॅप्पी होली. ती मलाच काढ म्हणते दर टायमाला, मी म्हणले ह्या टायमाला तूच काढ. आणि इथं मस्तपैकी होळी आमची जाळती आहे घरासमोर. आमचं लग्न झाल्यावर ना एकाच वर्षी जाळली, तिथनं पुढे मग प्रेग्नेंट वगैरे राहिलं तर होळी वगैरे जाळत नाही ना, मग त्याच्यामुळे जाळलंच नाही. तर ह्या टायमाला सगळं निवांत झालं, तर त्याच्यामुळे सगळं होळी वगैरे जाळली मस्तपैकी. तर इथे छोटू पहा.
ए छोटू, छोटू, ए.
तर इथं पोळ्या वगैरे सगळं झालं होतं. लास्टला मला भजी बनवायचे होते. तर इथं मी पाय खूप दुखत होते, त्याच्यामुळे किचन ओट्यावरच बसले, जाऊ दे म्हणून 5 मिनटं बसले. मग परत सासूबाई आल्या, तू सरक मी बनवते म्हणून. मग सासूबाई भजी तळत होत्या. मी इथं मस्तपैकी आलोकच्या birthdayची तयारी चालली होती आमची. तिच्या काकूनी त्यांना आवरलं होतं सगळं. आणि असंच आमच्यात छोटे छोटे सेलिब्रेशन होतच असतात महिन्या आठवड्यातनं, म्हणजे काहीतरी काहीतरी असतंच. आणि मोठी फॅमिली असल्यामुळे कोणाचा कोणाचा birthday असतो. आणि इथे पहा आता मस्तपैकी औक्षण चाललं आहे आलोकचं. तर इथे आमची अनु काय ऐकत नव्हती, मला पण लाव, मला पण लाव टिक्का, तिचं असंच असतं कायमचं. आणि इथे मग मस्तपैकी काकूनी त्याच्या ओवाळलं आलोकला. तर आलोक खूप <laughs> हुशार आहे, त्याला नाही का. आणि इथं आरवचं पहा साईडला कसं चाललं आहे. आणि केक कापताना तर त्याला इतका आनंद होतो आहे बघा आमचा आरव कसं करतोय. तर इथे आई पण ओवाळत होत्या आलोकला. तर आम्ही पहिले ठरवलं की माझे जाऊबाई आणि आई दोघंच ओवाळू दे. मग परत डोक्यात आलं की अनु आहे की, म्हणजे अनु आहे म्हणून मग मी पण ओवाळे, म्हणजे चौघेजण बरोबर होतो म्हणून. तर हे जे असतं ना एक सोन्याची अंगठी, कापूस आणि सुपारी अख्खी असते ना ती घ्यायची आणि त्याच्याने पण औक्षण करायचं. सुपारीसारखं घट्ट राहू दे, सोन्यासारखं पिवळं दिसू दे आणि कापसासारखं म्हातारा होऊ दे, हे असं काहीतरी म्हण असते ते. मला पण जास्त माहीत नाही, पण जितकं माहिती तितकं मी तुमच्यासोबत शेअर करते. तर तुमच्याकडे आहे का अशी पद्धत, मला नक्की कमेंट करायला विसरू नका. तर इथं अनु पण मध्ये मध्ये येत होती, मम्मी मला पण घे, मी पण धरते म्हणून. तर आता इथं मस्तपैकी आम्ही केक कटिंग करणार होतो. तर चला पुढे ब्लॉग कंटिन्यू करा.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Alok, happy birthday to you. ए तू पण धरते तो हात दादाचा.
हा धरा, हा कापा. चिंध्या चिंदड्या करून टाका त्याच्या. ए तिथं चार का दादाला?
दादाला चार.
चार.
सर काय बस करा.
आरव चार, आरव चार, थोडं घे आणि चार त्याला. हा इकडे बघ आरव. ए आरव इकडे बघ, हात धर.
कपड्याला अजिबात लावायचं ना तमे, कपड्याला अजिबात लावायचं.
तोंडापाशी धर, तोंडापाशी धर त्याच्यात. ए इकडे बघ आलोक.
तिला चार, तिला चार म्हणल्यावर तीच खायला लागली.
हा चार.
इकडे बघा, काकूकडे बघा.
इकडे बघ तू माझ्याकडे. ऐ
नाकात घातली तर
घुसू नको कपड्याला.
बघा जरा इकडे हसा बघून.
बघ तिथं.
थोडंच घे.
तर असा केला आम्ही birthday सेलिब्रेशन. I hope तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल. व्हिडिओ थोडा जरी आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. तर हा बघा आमचा birthday बॉय कसा लाजतोय. चला तर भेटूया नेक्स्ट ब्लॉगसोबत. तोपर्यंत स्वस्त राहा, मस्त.